जालन्यात मुक्त महाराष्ट्र मोहिमेचा श्रीगणेशा करण्यात आला असून सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलं बावीस जुलै ते बावीस ऑगस्ट दरम्यान आरोग्य विभागाने राज्यभरात एक लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आले या जालना जिल्ह्यासाठी एक हजार सातशे त्रेचाळीस मोतीबिंदू शस्त्रक्रिया कराव्याच्या असून मंत्री बोर्डीकर यांच्या हस्ते जिल्हा रुग्णालयातील नेत्र विभागात या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे या दरम्यान मराठवाड्यातल्या आरोग्य विभागात रिक्त जागांचा आढावा घेतला जाणार असल्याचं देखील यावेळी मंत्री बोर्डीकर यांनी म्हटले यावेळी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती मॅडम काय की या ठिकाणी आपल्या संस्थेमध्ये मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या अभियानाचं प्रारंभ झालेला आहे काय सांगा मोती बिंदू मुक्त महाराष्ट्र शुभारंभ आज बावीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्र भरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या योजनेचा शुभारंभ प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि एक महिन्यामध्ये एक लाख आणि असे करून पूर्ण वर्षभरामध्ये आठ लाख ऑपरेशनचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि प्रत्येक टार्गेट प्रत्येक जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणेने दिलेला आहे जिल्ह्यातल्या सगळ्या आरोग्य विभागाची यंत्रणा परत काही सेवाभावी संस्था असतात त्यांच्या माध्यमातून हे टार्गेट पूर्ण केले जाणार बघा टप्प्या टप्प्याने ते रद्द होते जे इन्कम टॅक्स पेअर्स आहेत किंवा फोर व्हीलर वाले आहेत त्या कमी होत आहे कारण की ही योजना फक्त गरजू लाडक्या बहिणींच्यासाठी काही राज्यात मध्ये पीएससी एस सी खूप दूर असतात आणि कोरोना काळात जे इक्विपमेंट आले होते ऑक्सिजन प्लांट असतील मशीनरी असतील ते वापरायला आणि ऑपरेट करायला सुद्धा माणसं नाही आणि ती मशिनरी सगळी पडले ते बघा कोरोना काळामध्ये ऑक्सिजन लागत होता म्हणून त्या दृष्टीने जा। ते सगळ्या सुविधा करून ठेवल्या होत्या आणि आता पेशंटला जेव्हा जेव्हा व्हेंटिलेटरची ऑक्सिजनची गरज पडते तेव्हा तेव्हा ते सर्व आरोग्य अधिकारी कर्मचारी त्यांना त्या सगळ्या त्या यंत्रणांचा वापर करत नाही उघच गरज नसली तरी व्हेंटिलेटरवर लावायचं का पेशंटला त्या पद्धतीने त्या सगळ्या जे उपाययोजना आपण करून ठेवलेली त्याचा योग्य वापर करत आहेत आणि एम आर आय मशीन चालू आहे त्यासाठीच करायला विभागाचा आणि ऊर्जा विभागाचा आढावा घेण्यासाठी मी मी काही मागे वाचल्या होत्या की आरोग्य यंत्रणा अतिरिक्त जागा रिक्त आहेत किंवा काही ते सगळं बघण्यासाठी आली आहे ह्या पुढे मराठवाड्यातल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधा अशा काही कारणांमुळे चांगल्या मिळत नाही असं ऐकायला नको म्हणून त्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी हिंदी मी बघायला बघा टप्प्याटप्प्याने ते रद्द होते जे इन्कम टॅक्स पेअर्स आहेत फोर व्हीलर वाले आहेत तशांच्या त्या कमी होत आहे कारण की ही योजना फक्त गरजू लाडक्या बहिणींच्यासाठी काही राज्यामध्ये पी एस सी सेंटर जे खूप दूर असतात चाललेली आणि करोना काळात जे इक्विपमेंट आले होते ऑक्सिजन प्लांट असतील मशिनरी असतील ते वापरायला आणि ऑपरेट करायला सुद्धा माणसं नाही आणि ती मशिनरी सगळी भंगार झाली बघा कोरोना काळामध्ये ऑक्सिजन लागत होता म्हणून त्या दृष्टीने सुविधा करून ठेवल्या होत्या आणि आता पेशंटला जेव्हा जेव्हा व्हेंटिलेटरची ऑक्सिजनची गरज पडते तेव्हा तेव्हा ते सर्व आरोग्य अधिकारी कर्मचारी त्यांना त्या सगळ्या त्या यंत्रणांचा वापर करत नाही उघच गरज नसली तरी व्हेंटिलेटरवर लावायचं का पेशंटला त्या पद्धतीने त्या सगळ्या जे उपाययोजना आपण करून ठेवलेली त्याचा योग्य वापर करत आहेत आणि एम आर आय मशीन चालू आहे वापर करायला आज बघा विभागाचा आणि ऊर्जा विभागाचा आढावा घेण्यासाठी आली आहे कारण मी काही मागे बातम्या वाचल्या होत्या की आरोग्य यंत्रणामध्ये काही थोड्या अतिरिक्त जागा रिक्त आहेत किंवा काही ते सगळं बघण्यासाठी आली आहे ह्या पुढे मराठवाड्यातल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधा अशा काही कारणांमुळे चांगल्या मिळत नाही असं ऐकायला नको म्हणून त्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी की आज आहे आणि ही सगळे भरती झाल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची आरोग्य व्यवस्थेमध्ये अडचण राहणार नाही आता पावसाळ्याचे मला वाटतं की सगळ्या औषधांचा असा योग्य पुरवठा या ठिकाणी उपलब्ध आहे त्याची कमतरता कुठे भासवणार नाही रिस्पॉन्स मिळत नाही गरजवंत रुग्णांना रुग्णवायचा मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी बघा एखाद्या दुसऱ्या पेशंटच्या बाबतीमध्ये झालं तर सगळ्याच यंत्रणेला आपण दोष देऊ शकत नाही पण अलर्ट मोडवर यंत्रणा आहे कारण की सक्त सूचना आपल्या मुख्यमंत्री महोदयाच्या आहेत त्या पद्धतीने सगळं काम करत आहे जरी थोडं पुढं कमी जास्त तर तुम्ही मध्यम समोर आणता आणि त्याच्यावर आम्ही करेक्शन करत आता मी त्याचा आढावा घेते त्या संदर्भातच आमचे नितेश भोसकर विनंती केली होती बैठक घ्यायची आता येतच आहोत त्यासाठी काही आपण काय उपाय करू शकतो केंद्र विशिष्ट कारण काही संशयित रुग्ण आढळल्यानंतर आपण तर विभागाला विचारलं त्याच्याकडे हे बघा तो जीपीएस सिंड्रोम जो आहे तो अनेक वर्षांपासून कुठे का, ना काही प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झाला किंवा त्या ते व्यक्तीला त्याचा संसर्ग झाला असं पाणी उकळून पिलं पाहिजे आणि जेव्हा जेव्हा जे योग्य ट्रीटमेंट मिळते तेव्हा तो व्यक्ती बराही झालेला आपण म्हणतो